नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये आणि इचलकरंजीतला हा जो उत्साह चालू आहे, लोकशाहीचा उत्साह, काही लोक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की लोकशाहीच्या उत्साहामध्ये नेमकं त्यांना काय वाटतं. मॅडम, अं, सध्या निवडणुका चालू आहेत, दोन हजार सव्वीसच्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, इथे या थोडं. आणि ह्या निवडणुकांच्याकडे तुम्ही कसं बघताय? हा उत्साह लोकशाहीचा, याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
ह्या निवडणुका ज्या आहेत तो एक अ, आपल्या शहराला चांगलं व्य- व्यक्तिमत्व लाभणारा एक उमेदवार निवडा निवडून त्या ठिकाणी आपले जे जनतेचे प्रश्न आहेत त्यांनी ते सोडवण्यासाठी आपण निवडतो.
इकडे कॅमेरा.
पण लोकशाही जी आहे, मला वाटतं की जनतेनं असा उमेदवार निवडावा की अ, लोकशाहीचा तो आदर करत असेल, ना की अ, त्याचा निरादर. तर आपण पाहतोय की जो आपण अ, अ, एक अ, अ, हे म्हणतो ना आपण की एक प्रतिनिधी चांगला असेल तर नक्कीच आपल्या शहराचा विकास चांगला होईल. तर आम्ही या मतदार बंधू भगिनींना एकच सांगू इच्छितो की तुम्ही जो उमेदवार निवडाल तो नक्कीच आपल्या घरच्यासारखा, आपल्या विभागाचा, आपल्या परिसराचा एक चांगल्या पद्धतीचा अभ्यासू व्यक्ती निवडा, ना की तुम्ही कोणत्या आमिषाला बळी पडाल.
नक्कीच मित्रांनो, एक चांगला उमेदवार निवडा की पैशाला बळी पडू नका, जेवणाला बळी पडू नका, मटणाच्या ताटाला बळी पडू नका, दारूच्या बाटलीला बळी पडू नका. जर आपल्याला लोकशाही भक्कम करायची असतील तर ह्या गोष्टी आपल्याला टाळाव्या लागतील. जर तुम्ही स्वतः विकले गेलात तर त्या निवडून येणाऱ्या नेत्यांना तुम्ही प्रश्न विचारू शकत नाही. जर तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील, तुमचा अधिकार जर तुम्हाला गाजवायचा असेल, डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकरांनी तुम्हाला दिलेला जो अधिकार आहे, ask to question to politicians, हे जर तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्हाला स्वतःला विकायचं नाही. लोकशाही जिंदाबाद. लोकशाहीला मानणाऱ्या लोकांचा मी आदर करतो. धन्यवाद. पाहत रहा wireless marathi. इचलकरंजीहून प्रवीण हंडे.